एकीकडे बहुजन विकास आघाडीने महापौर आणि उपमहापौर पदासाठी 5 अर्ज दाखल केले असताना भारतीय जनता पार्टीने देखील महापौराची निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने देखील महापौरसाठी 1 आणि उपमहापौरसाठी 1 असा अर्ज दाखल केलेला आहे. महापौर पदाचा जे आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी असल्यामुळं त्यांनी Darshana Tripathi या महिलेला संधी दिली आहे, तर दुसरीकडे Narayan Manjrekar यांनी उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. आज दोन्ही आमदारांच्या उपस्थितीत हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. एकीकडे संख्याबळ पाहिलं तर भाजपच्या वाट्याकडे फक्त 44 नगरसेवक आहेत, तर दुसरीकडे बहुजन विकास आघाडीकडे जवळपास 71 नगरसेवक आहेत. संख्याबळाच्या तुलनेमध्ये हे भाजप बहुजन विकास आघाडीचा महापौर आणि उपमहापौर बसू शकतो, परंतु भाजपने देखील रणनीती आखलेली असेल की बहुजन विकास आघाडीला बिनविरोध न होऊन देता कुठेतरी निवडणूक व्हावी. तर दुसरीकडे ही निवडणूक जी आहे हात वर करून म्हणजे खुल्या मतदानाने ही निवडणूक पार पडणार आहे. आणि अशी माहिती मिळालेली आहे की भारतीय जनता पार्टी मागणी करणार आहे की गुप्त मतदान पद्धतीने ही निवडणूक घ्या. आता भारतीय जनता पार्टीला देखील कुठेतरी विश्वास आहे की आम्ही आमचा महापौर बसेल, परंतु संख्याबळ पाहता ते अशक्य आहे. परंतु पुढच्या 2 दिवसात काय असा चमत्कार घडेल की भाजपचा महापौर बसेल, त्यामुळे येत्या काळात राजकारण कसं शिजतं ते देखील पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे महापौर हा बहुजन विकास आघाडीचाच होणार असा दावा हितेंद्र ठाकूर यांनी केलेला आहे.
आज आम्ही महापौर पदासाठी आमच्या दर्शनाताई कोटक त्रिपाठी यांना महापौर पदासाठी आणि उपमहापौर पदासाठी आमच्या नारायण सुरेश मांजरेकर म्हणून या दोघांचे फॉर्म भरलेले आहेत. आत्ताच फॉर्म भरून आम्ही बाहेर आलो. रणनीती ही जाहीरपणे सांगायची नसते. निश्चितपणे तुम्हाला ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी कळेल आमची रणनीती काय होती.
कमी संख्याबळामध्ये काय आपण Lotus Operation होणार आहे?
संख्याबळ कमी कुठे आहे? 43 अधिक 1 44 संख्याबळ आहे. बहुमतापासून फक्त 14 लांब आहोत. त्यामुळे आम्ही काय फारसे लांब जास्त लांब नाहीत. पूर्वी इथे 1, 2, 5 एकदा जनांदोलनाच्या वेळेला 21 नगरसेवक निवडून आलेले. आता तर आम्ही 44 आहोत. पुढे एक लागलं की 144 होईल. त्यामुळे निवडणुकी आता 3 तारखेला मतदान होईल, त्यानंतर कळेल स्पष्ट का होईल तसं.